भेटायला आला पहा लाड लाड लाडोबा, भेटायला आला पहा लाड लाड लाडोबा, शब्दांचे बोट धरून आला जणू चांदोबा. भेटा.
नमस्कार बालमित्रांनो, मी रसिका. मी आज तुम्हाला लाडोबा प्रकाशित नागेश शेवाळकर लिखित पवनपुत्र हनुमान या पुस्तकातील एक गोष्ट वाचून दाखवणार आहे. तुम्हाला गोष्ट आवडल्यास आपल्या मित्रांना नक्की पाठवा बरं. आणि पवनपुत्र हनुमान हे पुस्तक घरपोच मागवण्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये माहिती दिलेली आहेच. द्रोणागिरी पर्वताला उचलले, गंधर्वांना पळवले, परंतु त्याने हनुमानाचा प्रश्न काही सुटला नव्हता. त्याला संजीविनी वनस्पती मिळाली कुठे होती? तितक्यात त्याला शेवटचा उपाय सुचला. त्याने द्रोणागिरी पर्वताची प्रार्थना केली.
हे पर्वतश्रेष्ठ द्रोणागिरी, लंकेचा राजा रावणाने श्रीरामासह लक्ष्मणाला जखमी केले आहे. लक्ष्मणाची शुद्ध हरवलेली आहे. कृपा करून तुझ्या जवळ असलेली संजीविनी बुटी मला दे. सूर्योदयापूर्वी मला संजीविनी घेऊन जाणे आवश्यक आहे. अरे अरे जा, मी तुला तर ओळखतच नाही, पण राम कोण, राम कोण, लक्ष्मण मला माहीत नाही. मी कोणत्याही परिस्थितीत तुला संजीविनी देणार नाही. तुला काय करायचे ते कर.
द्रोणागिरी पर्वताचे हे उर्मटपणाचे बोलणे ऐकून हनुमान खूप संतापला. त्याने तत्काळ आपल्या शेपटीने तो बलाढ्य पर्वत करकचून बांधला. आपल्या हातावर तो पर्वत उचलून हनुमानाने थेट लंकेकडे उड्डाण केले.